देवेंद्र फडणवीस मंत्रिमंडळाचा विस्तार रविवारी झाला. या मंत्रिमंडळात 39 मंत्र्यांनी शपथ घेतली. त्यात भारतीय जनता पार्टीचे 19, शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे 11 तर राष्ट्रवादी अजित पवार गटाचे 9 मंत्र्यांनी शपथ घेतली. यात नगर जिल्ह्यातील राधाकृष्ण विखे यांच्यासह 33 जण कॅबिनेट मंत्री तर 6 राज्यमंत्री झाले. या मंत्रिमंडळात 19 जिल्ह्यांना प्रतिनिधित्व मिळाले असले तरी नगर जिल्ह्याला फक्त एकच मंत्रिपद आल्याने नाराजी वाढली. अहिल्यानगर जिल्ह्यातून ज्येष्ठ नेते व सहाव्यांदा आमदार झालेले शिवाजीराव कर्डिले, सलग दुसऱ्यांदा व विक्रमी मतांनी विजयी झालेले आशुतोष काळे, हॅट्रिक करणारे संग्राम जगताप व मोनिका राजळे यांना मंत्रिमंडळात संधी मिळाली नाही. त्यामुळे नगर जिल्ह्यात काहीशी नाराजी पसरली. काय झाले मंत्रिमंडळात? कुणाला संधी मिळायला हवी होती? नगरला फक्त एकच मंत्रिपद का? या सगळ्या प्रश्नाची उत्तरे शोधण्याचा आमचा हा प्रयत्न. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. रविवारी म्हणजेच 15 डिसेंबरला महायुती सरकारच्या मंत्रिमंडळाचा विस्तार झाला. गेल्या वेळीही महायुतीचे सरकार होते. यंदाची त्यातील अनेक मंत्री रिपीट झालेले दिसले. त्यातही एकनाथ शिंदे गटाने 6 नव्या चेहऱ्यांना संधी दिली. अब्दुल सत्तार, तानाजी सावंत आणि दीपक केसरकर या गेल्या मंत्रिमंडळातील मंत्र्यांना यावेळी डिच्चू मिळाली. अजित पवार गटातही यावेळी 5 नवे चेहरे दिसले. त्यांच्याकडूनही गेल्यावेळी मंत्री असणाऱ्या छगन भुजबळांसारख्या दिग्गज नेत्याला यंदा संधी मिळाली नाही. भाजपनेही यंदा 3 महिलांना मंत्रिमंडळात स्थान दिले. मात्र त्यांच्याकडून सुधीर मुनगंटीवार या ज्येष्ठ नेत्याला डावलण्यात आले. रविवारी या सगळ्या नेत्यांच्या चर्चा राहिल्या. नगर जिल्ह्याचा विचार केला तर यंदा महायुतीने जिल्ह्यात घवघवीत यश मिळवले होते. विधानसभेच्या 12 जागांपैकी महायुतीने तब्बल 10 जागांवर विजय मिळवला होता. या यशाचे शिल्पकार विद्यमान पालकमंत्री म्हणून राधाकृष्ण विखे पाटील हेच होते. त्यामुळे महायुती सरकारच्या नव्या मंत्रिमंडळात त्यांना पुन्हा कॅबिनेट मंत्रिपदाची संधी मिळेल हे निश्चित होते. मात्र तरीही इतरही 4-5 चेहरे हे मंत्रिपदाचे दावेदार होते. मात्र महायुतीच्या तिन्ही पक्षातील चढाओढ पाहता त्यांना संधी मिळाली नाही. त्यामुळे मंत्रिमंडळाचा शपथविधी होत असताना नगर जिल्ह्यात मात्र उत्साह दिसला नाही. नव्या मंत्रिमंडळात महाराष्ट्रातील 36 जिल्ह्यांपैकी फक्त 19 जिल्ह्यांनाच संधी मिळाली. 16 जिल्हे मंत्रिपदापासून वंचित राहिले. पुणे, जळगाव आणि नाशिक या 3 जिल्ह्यांना 3-3 मंत्रिपदे मिळाली. सातारा जिल्ह्याला सर्वाधिक 4 मंत्रिपदे मिळाली. मात्र त्या मानाने सर्वात मोठ्या असलेल्या नगर जिल्ह्याला मात्र फक्त एका मंत्रिपदावर समाधान मानावे लागले. राधाकृष्ण विखे यांना पुन्हा कॅबिनेट मंत्री म्हणून कारभार पाहावा लागणार असला तरी फक्त एका मंत्र्यावर नगर जिल्ह्याचे भागणार नाही. महायुतीने घवघवीत यश मिळवलेले असल्याने एका अर्थाने नगर जिल्ह्यावर अन्याय झाला असेच म्हणावे लागेल. नगर जिल्ह्यात यंदाच्या विधानसभा निवडणुकीत अनेक धक्कादायक निकाल लागले.
ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात, माजी राज्यमंत्री प्राजक्त तनपुरे, माजी मंत्री शंकरराव गडाख, त्यावेळचे विद्यमान आमदार लहू कानडे, खासदार पत्नी राणी लंके यांचे धक्कादायक पराभव झाले. या पराभवाची चर्चा होत असताना सायलेंट किलर ठरलेले संगमनेरचे अमोल खताळ, शिवसेनेचे विठ्ठलराव लंघे, पारनेरचे काशीनाथ दाते यांचीही राज्यभर चर्चा झाली. दुसरीकडे कोपरगावचे आमदार आशुतोष काळे यांनी जिल्ह्यात 1 नंबरचे व राज्यात 5 नंबरचे लीड मिळवून विजय मिळवला होता. त्यामुळे त्यांना मंत्रिपदाची संधी मिळेल अशी चर्चा होती. मात्र अजित पवारांच्या वाट्याला फक्त 9 मंत्रिपदे आल्याने यावेळी मंत्रिपदाची संधी मिळाली नाही. नगरच्या संग्राम जगतापांचेही तसेच झाले. वास्तविक संग्राम जगताप व आशुतोष काळे यांच्या मंत्रिपदासाठी स्वतः अजित पवारांनी ग्रीन सिग्नल दिला होता. दोन्ही नेत्यांच्या सभात यांना मंत्रिपद मिळेल असे राष्ट्रवादीच्या वरिष्ठ नेत्यांनी जाहीरपणे सांगितले होते. मात्र तरीही हॅट्रिक करूनही संग्राम जगताप यांचे मंत्रिपद यावेळी हुकले. राज्यमंत्र्यांचा पराभव केल्यामुळे व ज्येष्ठता व अनुभव लक्षात घेत शिवाजी कर्डिले यांनाही मंत्रिपद मिळायला हवे होते, मात्र त्यांनाही संधी मिळाली नाही. शेवगाव पाथर्डीच्या आमदार मोनिका राजळे यांनीही यावेळी हॅट्रिक केली होती. त्यांनाही मंत्रिपदाची संधी होती, मात्र तीही पूर्ण झाली नाही. त्यामुळे कोपरगाव, राहुरी, शेवगाव पाथर्डी, अहिल्यानगर या तालुक्यातील त्यांचे कार्यकर्ते काहीसे नाराज दिसले. रविवारी झालेल्या मंत्रिमंडळाच्या विस्तारात फक्त 39 मंत्र्यांनी शपथ घेतली. गेल्या वेळी एकूण 43 मंत्री होते, म्हणजेच अजून 4 मंत्रिपदे लवकरच जाहीर होतील अशीही शक्यता आहे. दुसरीकडे सभापती, उपसभापती किंवा इतर महामंडळांचे अध्यक्षपद, पक्षाचे प्रदेशाध्यक्षपद हे सर्व लक्षात घेता या नाराज आमदारांना दुसरीकडे कुठेतरी संधी मिळेल असेही बोलले जात आहे. नगर जिल्ह्याचा विस्तार पाहता नगर जिल्ह्यात किमान 3 मंत्रिपदे हवीत अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. भौगोलिकदृष्ट्याही उत्तरेत मंत्रिपद मिळाल्याने किमान दक्षिणेत मंत्रिपद दिले तर जिल्ह्याचा समतोल राहील असे बोलले जात आहे. वरिष्ठांनी नगर जिल्ह्याच्या दक्षिण व उत्तरेचा विचार केला तर संग्राम जगताप, शिवाजी कर्डिले किंवा मोनिका राजळे यांना मंत्रिपद मिळेल अशीही शक्यता आहे. मित्रांनो, कुणाला मंत्रिपद मिळायला हवे, तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.